सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुपाली त्या पेटीमध्ये बेशुद्ध पडलेली असते, मात्र काही वेळानंतर ती शुद्धीवर येते. तिला त्या पेटीमधून बाहेर पडण्याचा काही मार्ग सापडत नाही, त्यामुळे ती स्वतःशीच म्हणत असते की गदग्रहण संपण्याच्या आत मला या पेटीमधून बाहेर पडावंच लागेल. जर गदग्रहणाचा काळ संपण्याच्या आधी मी या पेटीमधून बाहेर पडले नाही तर माझा अंत निश्चित आहे. तर दुसरीकडे नेत्राने फाल्गुनीला अंघोळ घातलेली असते आणि मग ती तिला बाहेर घेऊन येते आणि तिचा आवरायला सुरुवात करते. ती फाल्गुनीला म्हणत असते की ताई तुम्ही प्लीज आधीसारखं हसा, माझ्याशी बोला, तुम्ही अशा गप्प गप्प छान नाही वाटत. आणि तितक्यात अद्वैतही त्या ठिकाणी येतो. तो नेत्राला विचारतो की फाल्गुनीचं सगळं आवरलं का? त्यावर नेत्रा सांगते हो. आणि मग अद्वैत म्हणतो की मी आता तेजसचं आवरून घेतो. आणि त्यावेळी नेत्रा म्हणते की साहेब यांची अवस्था बघून मला खूप वाईट वाटत आहे आणि मला भीती वाटते की जर त्या विरोचकाचा अंत झाला आणि आपली माणसं अशीच राहिली तर मग आपण काय करायचं. आणि त्यावर अद्वैत तिला समजावतो की नेत्रा असा विचार करू नको, सगळं काही होईल ठीक. आणि मग तो नेत्राजवळ जात तिला सांगतो की आपल्याला आत्ता या क्षणी इमोशनल व्हायचं नाही आहे, काही गोष्टी खूप क्लिअर आहेत. गदग्रहणाच्या काळात देवी आई मूर्छित पडली आहे आणि त्याचमुळे या विरोचकाची शक्ती वाढली आणि आपल्याला कोणतीही मदत मिळत नाही आहे, पण तरीसुद्धा आपण विरोचकाला बंदिस्त करून ठेवलं आहे ना, मग आता तू काळजी करू नको, फक्त आता आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घे. आणि त्यावर नेत्रा हो म्हणते. त्यानंतर रात्री अद्वैत तनूजवळ बसलेला असतो. सकाळी तनूच्या हाताला पायाला दुधामुळे खूप भाजलेलं असतं आणि त्यालाच अद्वैत औषध लावत असतो. मग नेत्रासुद्धा त्या ठिकाणी जाते. तनूची अवस्था बघून तिलाही खूप त्रास होत असतो. ती अद्वैतला म्हणते की यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही, मी काळजी घेईल. आणि त्यावर अद्वैत हो म्हणतो. तर नेत्रा त्या सगळ्यांकडे बघत म्हणत असते की साहेब मला असं वाटते की अचानक आपल्या पदरात लहान लहान मुलं पडली आहेत आणि आपण त्यांना हळूहळू कसं सांभाळायचं ते शिकतोय. आणि त्यावर अद्वैत म्हणतो की अगदी खरं आहे नेत्रा. आणि मग तो नेत्राची गंमत करत म्हणतो की हे सगळं काही ठीक झाल्यावर आपण आपल्याही बाळाचा विचार करू. आणि ते ऐकून नेत्रा लाजून खाली मान घालते. तिच्या चेहऱ्यावर एक छान स्माईल येते आणि त्यामुळे अद्वैत म्हणतो की आज कितीतरी दिवसांनंतर मी तुझ्या चेहऱ्यावर अशी छान स्माईल बघितली आहे आणि मी तुला प्रॉमिस करतो की मी ही स्माईल कायम ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यावर नेत्रासुद्धा हो म्हणते. आणि मग त्यानंतर अद्वैत तिला सांगतो की आज रात्री मी या दोघांजवळच थांबतो, तू केतकी काकूसोबत थांब. त्यावर नेत्रा हो म्हणते. तर अद्वैत तिला सांगतो की झोपण्याच्या आधी आपण एकदा फाल्गुनी आणि तेजससोबत बोलून बघूयात. त्यावर नेत्रा म्हणते ठीक आहेत. आणि मग ते दोघे लगेच त्यांच्या खोलीत जातात. तर तिथे फाल्गुनी आणि तेजस शांतपणे बसलेले असतात, ते एकमेकांशी सुद्धा काहीच बोलत नसतात. आणि मग नेत्रा फाल्गुनीजवळ जाते. ती फाल्गुनीला विचारते की काय झालं ताई, तुम्हाला झोप येत नाही आहे का? तर अद्वैत तेजससोबत बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या दोघांच्या तोंडून एकही शब्द फुटत नाही. ते फक्त नेत्रा अद्वैतच्या चेहऱ्याकडे बघत असतात.
आणि मग अद्वैत नेत्राला म्हणतो की तुला माहिती आहे का फाल्गुनी आणि आपल्या तेजसची भेट कशी झाली, त्यांची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली? त्यावर नेत्रा म्हणते, नाही साहेब, मला तर त्यांनी कधीच काही सांगितलं नाही. तर अद्वैत म्हणतो, मला मात्र माहीत आहे, चल आता मी तुला सांगतो. आणि मग तो नेत्राला मुद्दाम फाल्गुनी आणि तेजसची लव्ह स्टोरी सांगायला सुरुवात करतो. तो सांगू लागतो की एकदा आपला तेजस सुरतला गेला होता आणि तो ज्या ठिकाणी राहत होता ना तिथे गरबा सुरू होता. मात्र त्या आवाजाचा तेजसला त्रास व्हायला लागला आणि मग हा आपला अँग्री यंग मॅन लगेच त्या ठिकाणी गेला गाणं बंद करण्यासाठी. पण त्यावेळी त्याच्यासमोर आली फाल्गुनी आणि मग तो त्यावेळी जे गाणं सुरू होतं ते गाणंसुद्धा लावतो आणि तेजसला म्हणतो की हेच ते गाणं होतं ना रे. पण तेजस काहीच उत्तर देत नाही. तर अद्वैत नेत्राला म्हणतो की नेत्रा चल आपण दोघं गरबा करूयात. तर नेत्रा फाल्गुनीला म्हणत असते की ताई चला ना, तुम्ही मला गरबा शिकवा किंवा मग मी करते, माझं काही चुकलं तर तुम्ही सांगा. आणि मग ती मुद्दाम फाल्गुनीसमोर गरबा करू लागते. मात्र फाल्गुनीला काही फरक पडत नाही, ती फक्त एकटक नेत्राकडे बघत असते. आणि मग अद्वैत तिला सांगू लागतो की तेजसला आपली फाल्गुनी बघता क्षणी आवडली, तो तिच्या प्रेमातच पडला आणि मग त्यानंतर अशा प्रकारे त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली. पण तुला माहिती आहे का, आपल्या तेजसला फाल्गुनीसाठी गरबा शिकायला लागला आणि मग तो तेजस कसा गरबा शिकला हे नेत्राला करून दाखवतो. त्यामुळे नेत्राला हसू येतं. मात्र फाल्गुनी आणि तेजस फक्त त्यांच्याकडे बघत राहतात, ते काही बोलत नाही. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नसतात आणि त्यांची अवस्था बघून नेत्रा आणि अद्वैत रडू लागतात. मात्र नंतर ते दोघे एकमेकांना सावरतात आणि म्हणतात की होईल सगळं काही ठीक. तर दुसरीकडे रुपाली त्या पेटीमध्येच बंदिस्त असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नेत्रा केतकीकडे जाते. केतकी झोपेतून उठलेली असते पण ती बेडवरच बसलेली असते आणि मग नेत्रा तिला आंघोळीसाठी घेऊन जाते. पण त्याआधी ती म्हणते की काकू आपण तुमच्या केसांना तेल लावूयात का? पण केतकी काही न बोलता फक्त एका जागी बसून राहते. नेत्रा तिच्याशी बोलण्याचा, गप्पा मारण्याचा खूप प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. त्यामुळे नेत्रा पूर्णपणे खचून जाते. दुसरीकडे रुपालीला भूक लागलेली असते, तहान लागलेली असते, पण तिच्या तोंडातून शब्दही फुटत नसतो. आणि मग अद्वैत नेत्रा त्या ठिकाणी जातात. ते दोघेही रुपालीला विचारत असतात की काय झालं, विरोचकाला सुद्धा तहान भूक लागते का, पाणी हवंय का तुला? ठीक आहे, देतो आम्ही पाणी, कारण आमच्यावर तसे संस्कार आहेत. आणि मग अद्वैत पाण्याची बॉटल काढतो, मात्र तो रुपालीला पाणी देण्याऐवजी तिच्यासमोर बाटलीतलं पाणी खाली ओततो. तर रुपाली त्या पाण्याकडे बघतच राहते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.